City News, वसा जनसेवेचा.
मोताळा तालुक्यात काल पार पडलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठाच्या जाहीर सभेत शिवसेनेचे वरिष्ठ नेते संजय राऊत यांच्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राऊतांच्या वक्तव्यानुसार आणि उबाठाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या अपेक्षित शिवसेनेतील तो शेंदूर फासलेला दगड कोण असा प्रश्न आता अनेकजण उपस्थित करू लागलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, आमदार संजय रायमुलकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते, पदाधिकारी हे शिंदे गटाकडे वळालेत. या पळापळीतही काही पदाधिकारी मात्र उद्धव ठाकरे यांच्यावर आपली निष्ठा व्यक्त करत उबाठा गटातच राहिलेत. अशा लोकसभा निवडणूक उंबरठ्यावर येऊन ठेपली असल्यानं उद्धव ठाकरे हे आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करण्यासाठी राज्यभरात झंझावाती दौरे आणि सभा करत आहेत. त्यातीलच एक सभा गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारीला चिखली, मोताळा आणि जळगाव जामोद येथे झाली. मोताळा या सभेत संजय राऊत यांनी केलेल्या एका वक्तव्याची मोठी चर्चा जिल्हाभरात होताना दिसून येते. संजय राऊत यांनी बोलताना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांना कोट करत म्हणाले की, जालिंदर बुधवंत, तुम्ही मागाशी म्हणालात की बुलढाणा जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी एखादा शेंदूर लावलेला दगड जरी उभा केला तरी जनता त्याला निवडून देईल. या वक्तव्यामुळे कदाचित शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना स्फुरण चढले असेलही, परंतु अशा प्रकारचं वक्तव्य जालिंदर बुधवंत यांनी संजय राऊत यांच्याजवळ करून जिल्ह्यातील मतदारांचा एक प्रकारे अपमानच केला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. परंतु हे वाक्य बोलताना जालिंदर बुधवंत यांच्या डोक्यात नेमकं काय आणि कोणाविषयी होतं हे हे तपासणं गरजेचं आहे. गेल्या जवळपास तीन टर्म बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांनी शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांना खासदार म्हणून निवडून दिलं. खासदार जाधव यांनी जिल्हाभरात काहीही विकास कामे केली नसल्याची ओरड सातत्यानं होतच असते. प्रतापराव जाधव हे जिल्ह्याच्या काही गावांमध्ये तर गेल्या पंधरा वर्षांमध्ये एकदाही फिरकले नाहीत असंही बोललं जात आहे. परंतु तरीही प्रत्येक वेळी जनतेनं त्यांना निवडून देण्याचं औदार्य दाखवलं. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर प्रतापराव जाधव हे शिंदे गटात असल्यामुळे त्यांचा शिंदे गटाकडून दावा मजबूत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर किंवा खुद्द जालिंदर बुधवंत यांचा दावा असण्याची शक्यता आहे. परंतु बुधवंतांनी जे वक्तव्य राऊतांजवळ केलं त्यामुळे सध्या चर्चेची एक लाट उसळल्याचं दिसून येत आहे. शेंदूर फासलेला तो शिवसेनेचा उमेदवार नेमका कोण हे मात्र बुधवंतांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे. बुधवंतांच्या शेंदूर लावलेला दगड या शब्दाचा रोख हा प्रतापराव जाधव यांच्याकडे आहे की चिखलीचे नरेंद्र खेडेकर यांच्याकडे, याबाबत आता संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. खरे तर शिवसेना उबाठा गटाकडून खुद्द बुधवंत हे देखील दबक्या आवाजात दावेदारी करीत आहेत. त्यामुळे शेंदूर फासलेला तो दगड त्यांनी स्वतःला तर संबोधलं नसेल असा खोचक प्रश्न अनेकजण उपस्थित करतायत. बुलढाणा जिल्हा हा गेल्या काही वर्षांमध्ये शिवसेनेचा गड राहिलेला आहे ही बाब खरी आहे. बुधवंतांचा हा दावा खरा देखील आहे, परंतु कुण्याही दगडाला शेंदूर फासून उभा करा हे म्हणणं म्हणजे जरा अतिशयोक्ती होईल. कारण गेल्या अनेक वर्षात बुलढाणा जिल्ह्यात विकास कामे अजिबात झाली नाहीत. खासदार प्रतापराव जाधव यांचा कार्यकाळ विकासाच्या बाबतीत बुलढाणा जिल्ह्यासाठी फारसा उत्साहवर्धक राहिलेला नाही. त्यामुळे यावेळी प्रतापराव यांच्यासमोर जो कोणी उभा असेल त्याला कठीण आव्हान मिळणार आहे. पर्यायानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जिल्ह्यात परिचित तोलामोलाचा आणि कामे करणारा उमेदवार उभा करावा लागणार आहे. शेंदूर फासलेला दगड उभा करून चालणार नाही, तेव्हा जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी असल्या कोणत्याही भ्रमात राहू नये. बुलढाणा जिल्ह्यातील जनता अत्यंत सुजाण आहे.
ती योग्य त्या व्यक्तीलाच निवडून देईल. तेव्हा बुदवंतांनी फुकटच्या आविर्भावात जाऊ नये आणि जिल्ह्यातील जनतेला अजिबात गृहीत धरू नये, एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा. येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभेत खासदारकीसाठी काही हौसे नवसे गवसे उमेदवारी मिळावी करिता वर्षानुवर्षे लोकसभा मतदारसंघात मिस्टर इंडिया झालेले आता खासदारकीची स्वप्न रंगू राहिले. असो, पक्षप्रमुखांनी लोकसभा उमेदवारी देताना त्या उमेदवारांचं जिल्ह्यात काय योगदान आहे, त्यांनी आतापर्यंत जिल्ह्यातील विविध समस्या आणि संकटात त्रस्त असलेल्या जनतेसाठी कोणकोणती आंदोलने, शासकीय अधिकाऱ्यांकडे कागदोपत्री पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून दिला, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे परिवारावर आरोप प्रत्यारोपात कोणी जिल्ह्यातून सडेतोड उत्तरं दिली, त्यावेळेस कोण कोण भूमिगत होते हे सर्व अगोदर तपासणं गरजेचं असल्याचं संपूर्ण जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे.
मगाशी जालिंदर आपण सांगितलं, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथे दगडाला जरी शेंदूर फासला तरी तो निवडून येईल, बरोबर ना? असं बोललात आपण.
City News Buldana.